नमस्कार मित्रांनो, पैसे कमवायचे आहेत तेही घर बसून? तर आज मी घेऊन आलोय अजून पाच नवे आणि भन्नाट मार्ग, ज्यातून तुम्ही ऑनलाईन पैसे कमवू शकता. पहिल्या नंबरवर आहे ब्लॉग लिहून पैसे कमवा. Blogger, Medium किंवा स्वतःचं Website तयार करून तुम्ही जाहिरातीतून आणि Affiliate Marketing मधून पैसे कमवू शकता. दुसऱ्या नंबरवर आहे Ebook विक्री. तुम्हाला एखाद्या विषयात ज्ञान आहे का? मग त्यावर एक छोटा ईबुक तयार करा आणि Amazon Kindle विकायला टाका. तिसऱ्या नंबरवर आहे ऑनलाईन कोर्स तयार करा. Skillshare, Udemy सारख्या प्लॅटफॉर्म्सवर तुम्ही तुमचं ज्ञान कोर्सच्या रूपात विकू शकता. चौथ्या नंबरवर आहे व्हर्च्युअल असिस्टंट व्हा. जगभरातले अनेक छोटे व्यवसाय लोक शोधत असतात, जे ईमेल्स, डेटा मॅनेजमेंट किंवा शेड्युलिंगचं काम करतं. हे तुम्ही घर बसून करू शकता. पाचव्या नंबरवर आहे प्रिंट ऑन डिमांड बिझनेस. तुमचं डिझाईन टी शर्ट, मग्स किंवा नोटबुकवर टाका आणि टीस्प्रिंग किंवा रेड बबल सारख्या साईटवर विकून पैसे कमवा. ही माहिती आवडली असेल तर एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात अजून भन्नाट उपाय घेऊन येणार आहे.